श्री स्वामी समर्थ. स्वागत करते तुमचं Sonali New Shareing या चॅनलमध्ये. आपल्याकडे आषाढ महिना चालू आहे. काही ठिकाणी यालाच आखाड महिना असं म्हणतात. आखाड महिन्यामध्ये आखाड तळण्याला खूप महत्त्व आहे. तुम्ही बहुतेकदा ऐकलं असेल की आखाडामध्ये आखाड तळणे आपण ऐकतो. तर आखाड तळणे म्हणजे काय, तर असं म्हणतात की आखाडामध्ये किमान 3दा तरी तळणीचे पदार्थ करून त्याचा नैवेद्य हा देवाला दाखवला गेला पाहिजे. त्यामध्ये कापण्या केल्या जातात, जे गुळाचं पाणी घालून करतात त्याला कापण्या करतात, काही ठिकाणी पुऱ्या करतात आणि त्याचा नैवेद्य हा देवाला दाखवला जातो. आणि आपल्यालाही अशाच प्रकारे देवीसाठी नैवेद्य करायचा आहे. बघा, आपण ज्या ठिकाणी राहतो, ज्या गावात राहतो, ज्या शहरात राहतो तिथं एक ग्रामदैवत असतं आणि त्यालाच लक्ष्मी आई म्हणतात, कोणी जरी मरीची देवी पण म्हणतात आणि त्या देवीलाच आपल्याला ह्या महिन्यामध्ये नैवेद्य दाखवायचा असतो. आषाढ महिन्यामध्ये देवीचा कुलधर्म आणि कुलाचार करण्याला खूप महत्त्व आहे. ज्यांना शक्य असेल त्यांनी नक्कीच देवीच्या मूळ पीठावर जाऊन देवीचं दर्शन घ्यावे, तिची ओटी भरावी आणि देवीचा कुलधर्म कुलाचार करावा. आणि त्याचबरोबर घरी आपल्याला एक तरी सवाष्ण जेवू घालायचीच आहे. तुम्ही देवीला जा अथवा नका जाऊ, पण घरामध्ये देवीच्या सवासणं घालण्याला या महिन्यामध्ये खूप महत्त्व आहे. तर जमल्यास आपल्या घरामध्ये आपल्याला एक सवाष्ण देखील जेवू घालायची आहे. त्याचबरोबर जेव्हा आपण हे नैवेद्य दाखवणार आहोत ते आखाड महिन्यामध्ये कधीही दाखवले तरीही चालतात, पण शक्य असेल तर मंगळवार आणि शुक्रवारी दाखवले तर खूपच उत्तम. त्याचबरोबर जेव्हा आपण हे नैवेद्य करतो त्यासाठी आपल्याला भाजी, पोळी, वरण, भात, त्याचबरोबर गोडाचा एखादा पदार्थ करायचा आहे आणि त्याचबरोबर जर जमलं तर पुरणपोळी केली तरीही चालणार आहे. पण देवीला प्रामुख्याने भाजी पोळीचा नैवेद्य या महिन्यामध्ये दाखवला जातो. त्याचबरोबर एखादा तळणीचा पदार्थ असला तरीही चालतं, त्यामध्ये तुम्ही कापण्या, पुऱ्या यांचा समावेश करू शकता. त्याचबरोबर ह्या देवींना आपल्याला एकूण 25 नैवेद्य किंवा 21 नैवेद्य छोटे छोटे या प्रमाणामध्ये दाखवायचे आहे. तर काहींकडे 2-3 मंदिरं असतात, तर काहींकडे एकाच ठिकाणी हे मंदिर असतं. आमच्याकडे 2-3 ठिकाणी आम्ही हे नैवेद्य ठेवतो. त्यामध्ये एका ठिकाणी म्हसोबाचा सुद्धा वाटा असतो. तर असं म्हणतात की म्हसोबाला सुद्धा वर्षातून आपल्याकडून एकदा तरी नैवेद्य गेलाच पाहिजे. तर म्हसोबाला भाजीपोळीच्या नैवेद्यासोबतच दही भाताचा नैवेद्य हा म्हसोबासाठी ठेवला जातो. त्याचबरोबर काही दहीभात हा म्हसोबाच्या अवतीभोवती शिंपडला जातो. आणि त्यानंतर आपल्याला शक्य असेल तर प्रत्येक ठिकाणी आपल्याला नारळ फोडायचा आहे आणि त्याचबरोबर देवीची आपल्याला ओटी देखील भरायची आहे. अत्यंत साधी सोपी पण अत्यंत प्रभावी अशी ही सेवा आहे. या सेवेमुळे माता लक्ष्मीची आपल्यावरती अखंड कृपा राहते. वर्षभर देवी आपल्याला काही ना काही देतच असते. वर्षभरातून एकदा आपल्याला तिला जेवू घालायचं असतं. तसं तर आपण शारदीय नवरात्र पाळत असतो. नवरात्रामध्ये देवीची उपासना, आराधना, ओटी भरतच असतो. पण तितक्याच जेव्हा भगवान विष्णू शयन करण्यासाठी जातात त्यांचा अंश हा प्रखरतेने वाढत असतो आणि त्यामुळेच माता लक्ष्मीची केलेली सेवा ही त्यांच्या चरणी देखील रुजू होत असते. म्हणून आपल्याला ह्या महिन्यामध्ये देखील देवीची ओटी भरायची आहे, तिला नैवेद्य दाखवायचे आहेत आणि त्यासाठी आषाढाचे काहीच दिवस उरलेले आहेत. तर ज्यांनी कोणी ही सेवा केली नसेल त्यांनी नक्की करावी अशीच मी विनंती करेल. ह्या व्हिडिओमध्ये इतकंच. भेटूया पुढच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.